गेल्या काही दिवसांपासून सातत्याने महाराष्ट्राचे आमदार श्री धनंजय मुंडे साहेबांना टार्गेट करण्याचं काम प्रत्यक्षितपणे बीड जिल्ह्यातील काही राजकीय लोक करत असल्याचं दिसून येते अमल दुबे प्रकरणात जे तोंड घशी पडलेत ते सुरेश धस आज महायुतीचे आमदार आहेत मात्र आपल्याला मंत्रिपद मिळालं नाही आणि दोघाही बहीण भावांना मंत्रिपद मिळालं पंकजाताई आणि धनंजय मुंडे साहेब एकत्र आल्याचा पोटशूट त्याच्या कोर्टात उठताना दिसतोय आमचं म्हणणं आहे स्पष्टपणे मत्साजो प्रकरणामध्ये सरपंच संतोषराव देशमुख यांची ज्या क्रूर पद्धतीने हत्या केली गेली के ती निंदनीय आहे त्याचं कोणी समर्थन करू शकत नाही जो कोणी दोषी असेल त्याला कडक शिक्षा झाली पाहिजे त्याला फासावर दिलं गेलं पाहिजे या भूमिकेचं सुरुवातपासून आम्ही स्वागत करतो आहोत आणि तीच भूमिका आदरणीय मुंडे साहेबांनी मांडली मात्र या माध्यमातून जाणीवपूर्वक त्यांना टार्गेट करून मला मंत्रिमंडळात स्थान भेटलं नाही